त्यांनी तुम्ही बैसले सभेत येऊन, अन महादेवाची बहीण पार्वती कोण्या नाथ्यान.
महादेवाची बहीण पार्वती कोण्या नात्यान, महादेवाची बहीण पार्वती कोण्या नात्यान, महादेवाची बहीण पार्वती कोण्या नात्यान.
अरे बारा अवसा कवी राजसा, अरे बारा अवसा कवी राजसा, वर्ज्य करा तुम्ही पोयाची. सण दीपवाली गुढी पाडवा अन सासरवाडी बीजची. अक्षय तृतीया कळसा बिनगी प्रथई पूजिती नियमाची. गणचौथीला गणेश महिमा भरली जाईल पापाची. ऐका, अरे श्रावण मासी रे आली पंचमी, चंपा षष्ठी पाळा तुम्ही. आणि का ऐका रथ सप्तमी, अष्टमीला देवलक्ष्मी. अरे नवमीला रे राम जन्मले, मुबा नाही गडे भोगाया. अन दशमीला दशहरा उभी ठाकली आदिमाया. मंडळी, सालबंदी पंधरा तिथी तुम्हा सांगतो गुणीराया. अन पंधरा तिथी वर्ज्य करा, अरे पुष्कळ दिवस भोगाया.
पुष्कळ दिवस भोगाया, पुष्कळ दिवस भोगाया, पुष्कळ दिवस भोगाया, दिवस भोगाया, पुष्कळ दिवस भोगाया. हो.
ऐका, वेदानं मर्यादा घालून दिलेली. माणूस आहे, माणसानं कोण्या दिवशी स्त्रीपशी गमन करावं याचा अर्थ आहे का माणूस म्हणजे कुत्र कुत्री नाही बर का. हे शब्द ऐका जरा, काय काय ठेवा. अरे सालबंदी पंधरा तिथी तुम्हा सांगतो गुणी राया, पंधरा तिथी वर्ज्य करा रे पुष्कळ दिवस भोगाया. अरे नित्य नियमाच्या एकादशी पाळीतेत गडे साधूजन, आमली बारस सदाशिवाची न भोगावी कामिन.
भरती शिला आली शिवरात्र, करा शिवाचं पूजन. नरक चतुर्दशी नव्हे गावना, आनंद बाधा बहुजन. फाल्गुन माशी रे आली पौर्णिमा, अरे होळीवर पोळी बांध गावना. मदन जाळला कुळदर्शना, अन चातुर समजल अवघ्या खुना. पंधरा तिथी ऐका भिडती, दुसरं नाही गडे सांगाया. अन शंका असल तर काढून टाका, नाहीतर पडा आमच्या पाया. हो अरे चातुर ज्ञानी तुम्ही बैसले सभेत येऊन. हा आणि महादेवाची बहिण पार्वती कोण्या नात्यानं?
ए महादेवाची बहीण पार्वती कोणत्या नात्यानं? महादेवाची बहीण पार्वती कोणत्या नात्यानं? महादेवाची बहीण पार्वती कोणत्या नात्यानं? महादेवाची बहीण पार्वती कोणत्या नात्यानं?